नमस्कार विद्यार्थी बालमित्रांनो, Priyas Teachingमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण बालभारती इयत्ता चौथी या पुस्तकातील मराठी विषयातील धडा क्रमांक दोन बोलणारी नदी याचा अभ्यास करणार आहोत. पुढे जाण्या अगोदर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. चला तर विद्यार्थी बालमित्रांनो, आज आपण धडा क्रमांक दोन बोलणारी नदी याचा अभ्यास करू. एक होती मुलगी, तिचे नाव लीला. होती ती चौथीत आणि होती भारी खोडकर. लोकांना त्रास द्यावा असे तिला नाही वाटायचे, पण तिला खोड्या काढण्याची भारी हौस. तर लीला नावाची एक मुलगी होती, ती चौथीत होती. ती खोडकर होती. लोकांना त्रास द्यावा असं तिचा काही हेतू असायचा नाही, पण खोड्या काढण्याची तिला हौस होती. स्वतःच्या मनाला येईल ते करायची इच्छा असायची. त्यासाठी मजेशीर युक्त्या शोधायची. तिचे घर होते गावाच्या एका टोकाला. तिच्या घराच्या मागील वावराच्या बाजूला थोडेसे चालत गेले की नदी होती. स्वतःच्या मनाला जे वाटेल ते करावे अशी तिची इच्छा असायची. त्यासाठी ती मजेशीर युक्त्या शोधून काढायची. तिचे घर गावाच्या एका टोकाला होते. तिच्या घराच्या मागील शेताच्या बाजूला थोड्या अंतरावर नदी होती. एक दिवस लीलाला बर्फाचा गोळा खावासा वाटला. आई म्हणाली नको खाऊ, ताई म्हणाली नको खाऊ, माई म्हणजे तिची आजी म्हणाली नको खाऊ. तर तिने तिला गाण्यात समजून सांगितले, लीला ग लीला नको खाऊ गोळा, सुकेल तुझा गळा, सगळं पाणी होईल नाकात गोळा. तर बालमित्रांनो, एक दिवस लीलाला बर्फाचा गोळा खूप खावासा वाटला. इथे चित्रामध्ये दिसत आहे. म्हणून तिने आपल्या ताईला आईला विचारलं तर नको म्हणाल्या, नको खाऊ. आजी पण म्हणाली नको खाऊ. आजी म्हणाली गोळा खाल्ला तर तुझा घसा दुखेल, सर्दी येईल, असे तिने समजावून सांगितले. पण आता काय करावे बरे, लीला विचार करू लागली. तिला एक युक्ती सुचली. ती नदीकडे गेली. नदीला म्हणाली, नदी ग नदी, पण नदी बोलणार कधी? मग ती स्वतःच म्हणाली, बोल ग लीला. मग लीला म्हणाली, नदी ग नदी. म्हणजे नदी बोलत नाही, नदीच्या ऐवजी लीलाच बोलू लागली. ती विचार करत करत नदीला विचारली, नदी ग नदी, लीलाला खायचंय बर्फाचा गोळा, पण माई म्हणाली दुखेल गळा, खाऊ खाऊ का नको? मग नदीने विचारल्यावर तिने सांगितलं की बर्फाचा गोळा मला खायचा आहे, पण बर्फाचा गोळा मला कोणच खाऊ देत नाही. माई तर म्हणाली की गळा दुखेल, खाऊ नकोस. पण नदी कशी बोलणार? परत लीलाच म्हणाली, जा मग खा, पळत जा आणि पटकन खा.
लीला म्हणाली, अगं पण तुझं कसं ऐकू? ताई म्हणाली नको खाऊ, माई म्हणाली नको खाऊ, आई म्हणाली नको खाऊ, पण नदी कशी बोलणार? परत लीलाच म्हणाली, अगं ताईपेक्षा मोठी आई, आईपेक्षा मोठी माई, पण माईपेक्षाही मोठी मी, नदीबाई, माझं ऐक. बरोबर. अशा तऱ्हेने नदी तिला गोळा पटकन खा अशी म्हणाल्यानंतर लीला म्हणते, आई, ताई, आजी मला गोळा गोळा खाऊ नको असे म्हणतात, मग मी कशी खाणार? तर नदी उत्तर देते की ताईपेक्षा आई मोठी, आईपेक्षा माई मोठी आणि माईपेक्षाही मी मोठी आहे, त्यामुळे माझे तू ऐक, असे नदी सांगू लागली. लीला पळत बर्फवाल्याकडे गेली, गोळा खाऊन परत आली. तिला बोलणारी नदी खूप आवडली. ताई, आई, माई यांच्यापेक्षा मोठी नदीबाई, तिची परवानगी मिळाली की आपण हवे ते करू शकतो असे तिला वाटले. तर लीला बर्फवाल्याकडे जाऊन गोळा खाऊन आली आणि तिला बोलणारी नदी खूपच आवडली, म्हणजे तिच्या कल्पनेत ती बोलत होती नदी. आणि ताई, आई, माईपेक्षा सुद्धा नदी मोठी होती, तिची परवानगी मिळाली की आपण सगळं काय करू शकतो असं तिला वाटले. एक दिवस लीलाला आला कंटाळा, तिला वाटले बुडवावी शाळा. तिने ताईला विचारले, ताई म्हणाली नको बुडवू शाळा, आई म्हणाली नको बुडवू, माई म्हणाली लीला ग लीला, आला जरी कंटाळा बुडवू नको शाळा, शिकून सवरून होशील सुखी माझ्या बाळा. तर एक दिवस लीलाला खूप कंटाळा आला, शाळेला तिला जावंसं वाटेना, तिला शाळा बुडवावी असे वाटायला लागले, म्हणून ते तिने ताईला विचारले. तर ताई म्हणाली बुडवू नकोस, आई पण म्हणाली नको बुडवू शाळा. माई तर म्हणाली अगं लीला, शाळेचा कंटाळा करू नकोस, शाळा शिकून सवरून तुला मोठं व्हायचं आहे ना, सुखी व्हायचं आहे, त्यामुळे तू बुडवू नकोस, असे आजीने गाण्याच्या स्वरूपात तिला सांगितले. या ठिकाणी पहा, ती घराच्या बाहेर उभी आहे, तिला सर्वांनी नको म्हणून सांगितल्यावर तिला राग आला आणि ती बाहेर येऊन थांबलेली आहे. लीला चिडली, कुणीच कसे शाळा बुडवू देत नाही, शाळेला जाते असे सांगून ती नदीकडे गेली. तर येथे चित्रामध्ये दिसत आहे लीला खूप चिडलेली आहे आणि ती घराबाहेर थांबलेली आहे. तिने काय केलं, माझं कुणीच का ऐकू देत ऐकत नाही, मला कोणच शाळा बुडवू देत नाही, शाळेला जाते असं सांगून ती नदीकडे गेली आणि नदीला म्हणाली, नदी ग नदी, लीलाला आलाय कंटाळा, बुडवावी वाटते शाळा, आता मी काय करू? पण नदी कशी बोलणार? तिने नदीला प्रश्न विचारला, मला शाळा बुडवावीच वाटते पण मी काय करू? पण नदी बोलणार नाही म्हणून तीच म्हणू लागली. लीलाच म्हणाली, आलाय जर कंटाळा तर बुडव बिंदास शाळा. तर नदी म्हणू लागली की तुला जर कंटाळा आला असेल तर तू बिंदास्त शाळा बुडव, असे नदी तिला म्हणाली. ताई, आई, माईपेक्षा मोठ्या नदीबाईंनी परवानगी दिली म्हटल्यावर लीला शाळेला गेलीच नाही. तर ताई आईपेक्षा आणि माईपेक्षा कोण मोठी आहे? नदी. तिने परवानगी दिली म्हणून ती शाळेला गेली नाही. दिवसभर नदीकाठी वावरात खेळत राहिली. नदीकाठी ती खेळत राहिली, वावरात म्हणजे शेतात खेळत बसली. संध्याकाळी घरी आली. तिची ताई तिच्या शाळेत सातवीत शिकत होती. लीलाने शाळा बुडवल्याचे तिला कळले होते.
तिने आई आणि माईला पण हे सांगितले होते. त्या तिघींना लीलाची बोलणारी नदी पण माहीत होत झाली होती. त्या तिघींनी लीलाची गंमत करायचे ठरवले. तिला शाळा बुडवल्याबद्दल कुणीच काही बोलले नाही. तर लीलाची ताई तिच्या शाळेत होती, त्यामुळे तिला लीला शाळेत आलेली नाही हे कळले आणि तिने शाळा बुडवल्याचे तिने आई आणि माईला पण सांगितले आणि त्या तिघींना लीलाची बोलणारी नदी पण कळली होती. त्या तिघींनी तिची गंमत करायची ठरवले. तिला शाळा बुडवल्याबद्दल कुणीच काही बोलले नाही. काही दिवसांनी आला भोला. भोला म्हणजे लीलाचा मामा. भोला मामा नेहमी खाऊ घेऊन यायचा. त्या दिवशी नेमकं लीला शाळेत निघाली तेव्हा तिचा मामा तिला लीला तिथे आला. लीलाला खूप आनंद झाला. काय खाऊ आणलाय तिने विचारले. तर काही दिवसांनी काय झालं, तिचा भोला मामा तिच्या घरी आला. तो नेहमीच खाऊ घेऊन यायचा. लीला जेव्हा शाळेत निघाली तेव्हाच मामा आला होता. तिने आनंदाने मामाला विचारलं, काय खाऊ घेऊन आलायस? तिने विचारले. भोला मामा म्हणाला, लीला ग लीला, माझ्या लाडक्या बाळा, खाऊ म्हणून आणलेत बदामी पेढे सोळा. तर मामा म्हणाला, मी बदामी सोळा पेढे आणलेले आहेत. सोळा पेढे, ते पण बदामी. लीला एकदम खुश झाली. तर बदामी सोळा पेढे आणल्यामुळे ती खुश झाली. पण शाळेला जायला उशीर झाला म्हणून ती पळाली. तर शाळेला उशीर होतोय म्हणून ती निघून लगेच निघून गेली. संध्याकाळी आल्याबरोबर मी पेढे खाणार, लीला ओरडतच गेली. ती मी संध्याकाळी आल्यावर पेढे खाणार म्हणून ती म्हणून सांगून गेली. शाळेत दिस दिवसभर तिच्या डोळ्यासमोर पेढे नाचत होते. पेढे कुठे आहेत? लीलाने आल्याबरोबर विचारले. आई म्हणाली, शिंकाळ्यावरच्या बुटीत डबा ठेवलाय बघ. तर दिवसभर लीला शाळेला गेली होती, पण तिच्या डोळ्यासमोर पेढेच नाचत होते. तिने आल्याबरोबर विचारले की मला पेढे कुठे ठेवलेत, मला पेढे हवे आहेत. तर आई म्हणाली, शिंकाळ्यावरच्या बुटीत डबा ठेवलाय बघ. लीलाने लगेच स्टूल घेऊन तो डबा काढला. उघडून पाहते तर डबा सगळा रिकामाच. आई, यात तर एक पण पेढा नाही. तर आईने सांगितल्याबरोबर तिने शिंक स्टूल घेऊन शिंकाळ्यावरचा डबा काढला. पाय पाहते तर काय, त्यामध्ये एकसुद्धा पेढा नव्हता. म्हणून ती ओरडली, यात एक पण पेढा नाही म्हणून लीला ओरडली. लीलाचे ओरडणे ऐकून आईला नवल वाटले. आई म्हणाली, अगं असं कसं झालं? तिने ताईला हाक मारली, ली नीला, ए नीला. काय गं आई? नीला परसातून पळत आली. अगं पेढे कुठे गेले? आईने विचारले. कुठे गेले म्हणजे? मीच खाले ते.
अर्धे मी खाल्ले, अर्धे नदीने नदीला दिले, नीला म्हणाली. तर आईने नीलाला विचारल्यानंतर नीला पळत आली आणि म्हणाली, काय झालं? तर आईने विचारले, पेढे कुठे गेले? नीला म्हणाली, तर या डब्यातील पेढे मीच खाल्ले. अर्धे नदीने म्हणजे आठ नदीने खाल्ले, आठ मी खाल्ले, असे तिने उत्तर दिले. तू बदामी पेढे नदीत टाकलेस, मूर्ख कुठली, आई नीलावर ओरडली. अर्धे पेढे नदीला म्हणजे नदीत टाकले म्हटल्यानंतर आई चिडली आणि तिच्यावर ओरडली, तिला मूर्ख म्हणू लागली. मग नीला म्हणते, अगं हो, पण तू म्हणालीस पेढे नको खाऊ. माई म्हणाली पेढे नको खाऊ. मग मी नदीबाईला विचारले, नदी म्हणाली, नीला गं नीला, पेढे आहेत सोळा, तू घे आठ, मला दे आठ. तर तू तुला मी पेढे खाऊ का म्हणून विचारल्यानंतर तू पण नको म्हणालीस, माई पण नको म्हणाली. मग मी नदीकडे गेले, नदीला विचारले, नदी म्हणाली हो तू खा, मला अर्धे दे, तू अर्धे खा. आठ आठ वाटून घेतले. अगं पण नदी कशी बोलेल? माई आणि आई एकदम म्हणाल्या, कशी म्हणजे? लीलाशी बोलते तशी, नीला म्हणाली. हे ऐकून आई आणि माईला आश्चर्य वाटले, नदी कधी बोलते का? नीलाने उत्तर दिले, जशी लीलाशी नदी बोलते तशी माझ्याशी बोलली. काय गं लीला, नदी तुझ्याशी बोलते? माईने विचारले. तर माईने लीलाला विचारले की तुझ्याशी बोलते का नदी? अगं माई, तीच तर लीलाला गोळा खायला सांगते, शाळा बुडवायला सांगते, हो की नाही लीला? नीला मध्येच थांबली. तर नीला म्हणाली, अगं ती नदीच तिला गोळा खायला सांगते आणि शाळा बुडवायला पण सांगते. तिने लीला विचारले, बरोबर आहे की चूक? मध्येच ती लीला म्हणाली. लीला आता चिडली, तिची खोडी तिच्यावर उलटली होती. आता काय करायचे वरे? थोडा विचार केला आणि म्हणाली, ताई आई माई, समजलं ग बाई, नदीशी बोलायला आता जाणार नाही. तर लीला चिडली, तिची चूक तिला कळून चुकली. ती ताई आईला म्हणाली की आता मला समजले, मी नदीशी बोलायला जाणार नाही. माई हसत कपाटाकडे गेली आणि डबा घेऊन आली. लीला आणि नीला, घ्या एक एक पेढा आणि खेळायला पळा. पेढा मिळाला असे म्हणत पेढा घेऊन लीला गोठ्याकडे पळाली. आता ही काय म्हशीला बोलायला लावणार की काय, माई हसून म्हणाली. तर माईला हे सर्व ऐकून खूप हसू आले. ती कपाटातला डबा घेऊन आले आणि दोघींना एक एक पेढा दिला आणि पेढा मिळाला या आनंदाने लीला हसत हसत आनंदाने गोट्याकडे गेली. आता ही काय म्हशीला बोलायला लावणार की काय असे आईला वाटू लागले आणि त्या हसू लागल्या. अशा तऱ्हेने ही गमतीशीर गोष्ट आपण आज शिकलो आहोत. समजलं बालमित्रांनो? या धड्याचे तुम्ही वाचन करायचे आहे, म्हणजे तुमचा चांगला सराव होईल.